I News.
वेदनेचा वेध करणारा मंत्र शिकवतो तो राष्ट्रधर्म असतो. असा राष्ट्रधर्म राष्ट्र सर्वतोपरी असतो, दुसरे काहीच नाही. जे काही कराल ते राष्ट्रहितासाठीच असले पाहिजे, असे प्रतिपादन विद्यावाचस्पती विवेक घळसासी यांनी केले. satana येथील स्वर्गीय वसंतराव दगाजी पाटील यांच्या 19व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित वसंत व्याख्यानमालेत श्रेष्ठ धर्म राष्ट्रधर्म या विषयावर दुसरे पुष्प गुंफताना घळसासी बोलत होते. यावेळी समाजात आई वडिलांची सेवा करणाऱ्यास श्रावणबाळ पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. वृद्ध आईची सेवा करणारा मुलगा बाळा सावंत यास श्रावणबाळ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. घळसासी म्हणालेत, माणसांची लहान मोठी कृती राष्ट्रहिताची असली पाहिजे. शक्ती आणि युक्ती असली तर परमार्थ साधता येतो. दुबळे राहून उपयोग नाही. देशात राहून मनात देशाविरुद्ध द्वेष असणाऱ्यांची संख्या जास्त झाली आहे. आम्हाला कुंती, द्रौपदी, जिजाऊ यांची गरज आहे, कारण माणसं शांत, संयमी झाले आहेत. त्यांना ऊर्जा देऊन राष्ट्रहितासाठी लढण्याची प्रेरणा मिळावी यासाठी त्यांची गरज आहे, असे मतही घळसासी यांनी व्यक्त केले. उपस्थितांचे स्वागत स्वर्गीय वसंतराव दगाजी पाटील ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील यांनी केले. कार्यक्रमास प्राचार्य हितेंद्र आहिरे, श्यामकांत मराठे, कल्याणराव भोसले, डॉक्टर प्रसाद पाटील, डॉक्टर कांतीलाल दुबे, श्रीधर कोठावदे, भास्कर पगार, संजय पाठक, साहेबराव कापडणीस, आप्पा कुलकर्णी, देवेंद्र बिरारी, दीपक आहिरे, दिश सोनवणे, यादवराव देवरे, किरण दशमुखे, समीर पाटील आदी उपस्थित होते.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर 20% सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.